आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय कणकवलीचे अनिरुद्ध तेली. डॉक्टर गद्रे रुग्णालय दहा वर्ष आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात डोळ्यांच्या सेवेसाठी सेवा देत आहे आणि आज त्यांच्या पाचवा वर्धापन दिनानिमित्त तसेच नवीन जागेत स्थलांतरित झाल्याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात की त्यांनी या प्रदीर्घ सेवेसाठी जे काही योगदान दिले आहेत त्याबद्दल डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय आणि त्यांच्या सर्व टीमबद्दल त्यांना आलेले अनुभव आणि त्यांच्याबद्दल जे काय लोकांच्या मनातले जे काय प्रश्न आहेत, आपुलकीने जपणारी माणसं किंवा आपुलकीने आम्ही ज्यांच्याकडे जातो त्या आम आमना आम्हाला शंभर टक्केच रिझल्ट मिळणार ह्या हेतूने जर लोक त्यांच्याकडे जात असतील तर काहीतरी खासियत असणारच. तर आपण जाऊया डॉक्टर अनिरुद्ध तेली यांच्याकडे. सर नमस्कार.
नमस्कार.
दहा वर्ष प्रदीर्घ सेवेचा अनुभव आहे. या दहा वर्षाच्या प्रदीर्घ ह्याच्यात सेवेत तुम्ही रुग्णांना पूर्ण जिल्ह्यात दिलेली सेवा आणि तुम्हाला आले आलेले अनुभव याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
नमस्कार नमस्कार मी डॉक्टर अनिरुद्ध तेली. आपले या जिल्ह्यामध्ये सहा शाखा आहेत आणि गेले दहा वर्ष झाले आपण प्रदीर्घ सेवा देत आहोत. तरी आपण आजपर्यंत मोतीबिंदू व रेटिनाचे सर्जरीज मिळून वीस हजारच्या आसपास शस्त्रक्रिया केल्या आहेत.
नवनवीन यंत्रणा तुम्ही आणलीत असे लोकांकडनं समजतंय, त्याबद्दल जरा माहिती सांगा.
हो, आपण आता आपण नवीन जागेमध्ये स्थलांतरित झालो आहोत. त्यानिमित्ताने व त्या ह्याचप्रमाणे की आम्ही नवीन सेटअप चा चालू केला आहे, तर त्याचप्रमाणे आम्ही नवीन उपक्रमणही आणले आहेत, उपकरणंही आणली आहेत, जेणेकरून लोकांना आधी यापूर्वी असं व्हायचं की ते लोकांना कुडाळला रेटिना सर्जरीसाठी जावं लागत होतं, पण ते यापुढे असं होणार नाही. आम्ही सर्व गोष्टी एकाच छताखाली आणत आहोत आणि ते जे आम्ही इन्स्ट्रुमेंट्स आणले त्याची नावं मी ह्याप्रमाणे सांगतो की आपण नेत्र रेटिना तपासणीसाठी O C T, fundus photo, त्याचबरोबर काचबिंदूच्या रुग्णांसाठी आपण I O P machine, आपण त्याला अप्लानेशन टोनोमीटर म्हणतो, त्या I O I O P check करण्यासाठी म्हणजेच डोळ्याचं प्रेशर चेक करण्यासाठी. त्याचबरोबर आपण पेरिमेट्री मशीनही आणली आहे, जेणेकरून आपल्याला काचबिंदूचं निदान करता येतं प्रॉपरली व त्याच्यावरची पुढील तपासणी किंवा डायग्नोसिस करून ट्रीटमेंट देता येते व्यवस्थितपणे. त्याचबरोबर आपण अत्याधुनिक ऑपरेशनसाठी फेको पद्धतीने आपण अत्याधुनिक सर्जरी करतो, तर त्यासाठीही उत्कृष्ट प्रकारचा मायक्रोस्कोपही आम्ही आणलेला आहे. त्याप्रकारे योग्य प्रकारे आम्ही इथे सर्जरीज केल्या जातात.
आपल्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया होतात, याबद्दल थोडीशी माहिती.
आपल्याकडे रेटिना सर्जरीज होते, त्याचबरोबर काचबिंदूच्या ज्या सर्जरीज असतात त्याही होतात. तसेच आपल्याकडे मोतीबिंदू या शस्त्रक्रियाही होतात. तर त्यामध्ये पण बरेचसे प्रकार असतात मोतीबिंदूमध्ये, लेन्सेसमध्ये. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे फोल्डेबल लेन्सेस ॲवेलेबल आहेत आणि तसेच जर पेशंटना दूरचा व जवळचा नंबर नको असेल तर त्या प्रकारचेही फोल्डेबल लेन्सेस आपल्याकडे चांगल्या उत्तम दर्जाचे आहेत. तर त्याप्रकारे पेशंटना फायदा होऊ शकतो आणि चांगले पुढे त्याला फायदा होऊन जातो.
तुमच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच आता तुम्ही नवीन जागेत स्थलांतरित झालात, याबद्दल तुम्ही एक मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवलात, त्याबद्दल जरा थोडीशी माहिती.
हो, आपण मनोरंजनाचा एक कार्यक्रम पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या हॉस्पिटलच्या निमित्ताने ठेवलेला आहे. त्याचं नाव आहे गीत रामायण. हा एकदम सांगीतिक कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये जे येणारे गायक आहेत ते झी सारेगमपा मराठीचे स्टार फेम गायक आहेत आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये प्रसिद्ध अभिनेते ते निवेदक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. व मला असंच म्हणायचं आहे की आपले जे जिल्ह्यामध्ये सर्व लोक आहेत किंवा जे श्रोते आहेत त्यांनी या कार्यक्रमाचा उत्स्फूर्तपणे लाभ घ्यावा.
डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय कणकवलीचे वर्धापन दिन पाचवा हे निमित्त जरी असलं तरी नवीन जागेत स्थलांतरित आणि त्यानिमित्ताने डोळ्याने पाहता येणे आणि कानाने ऐकता येण्यासाठी त्यांनी गीत रामायणाचा सुंदर कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा असे ते आवाहन करतायत. त्याचबरोबर नवीन जागेत स्थलांतरित झाल्यावर इतर सर्व लोकांनी त्यांच्याकडे असणाऱ्या सेवेचा फायदा घ्यावा असंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगेन. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.